नमस्कार, मी Ranjana, Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. दीपावली आहे तर दीपावलीमध्ये गोड, तिखट, खारट, नमकीन असे पदार्थ बनतात. तर मी आज घेऊन आलेली आहे चिवडा. तर आज विदर्भाचा चिवडा बनणार आहे, ते नक्कीच बघा विदर्भामध्ये कसा चिवडा बनवते ते. चला बघूया सामग्री. टेस्टी आणि मस्त खायला बस एक प्लेट खाल्ली तर पोटच भरून जाणार असा चिवडा बनवणार आहे मी. साध्या सिंपल मध्ये बघा शेंगदाणे घेतलेले आहे, बटाट्याचा खीस घेतलेला आहे, ओवा, सोप, धने आणि खोबरं, फुटाणे फुटाणे डाळ फुटलेली हरभऱ्याची ती घेतलेली आहे, सुखा कांदा आणि सुकी मिरची सुकवलेली आहे, वली मिरची कापली आणि त्याला सुकवलं, कढीपत्ता, साखर थोडी गोडीसाठी आणि सुहाणा मसाला, हा मसाला घेतलेला आहे. तर चला कढाई ठेवूया आणि बनवायला सुरुवात करूया. आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाण्याला भाजून घ्यायचं. मोठा सण म्हटला जातो दीपावली, सर्वात मोठा सण दीपावली. भाजून घ्यायचे. आता पोहे टाकून घेऊया. पातळ पोहे आहे तर त्यामध्ये असा चम्मच फिरवतच राहायचं. चिवड्याचे पोहे आहे ते ही पातळ असते, पातळ पोह्याचाच चिवडा बनतो. एक किलो पोहे आणलेले आहे मी, त्यामध्ये अर्धा किलो मुरमुरे घातलेले आहे. मस्त कुरकुरीत खुसखुशीत यासाठी आपण पोहे मस्त छान असे भाजून घ्यायचे, छान भाजायचे कारण ते मस्त खुसखुशीत झाले पाहिजे. त्यावेळेस चिवडा छान बनतो, कुरकुरीत चिवडा बनतो, नाहीतर चांबट चिवडा बनते तर तो चिवडा खायला एवढा टेस्टी नाही लागत, ते पण दुखतात. कुरकुरीत चिवडा झाला तर मस्त. आता याला काढून घेऊया. कुरकुरीत झाले मस्त, बिना तेलाचे भाजून घेतलेले आहे, कारण त्याचं तेल घालायचं नाही, न तेल घालताच भाजायचं तर मस्त भाजल्या जातो. भाजून झालेले आहे, मी आता काढते आहे.
पोहे भाजून झालेले आहे. हे असे मस्त कुरकुरीत झालेले आहे. बघा कशी कुरकुरीत झालेले आहे. असे भाजायचे. आता आपण हे बाकी मसाले भाजून घेऊया. हे जे बटाटा चिप्स आहे ते तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये बटाटा चिप्स घालूया. हे झालेले आहे, याला आपण काढून घेऊया. हे बघा, बटाटा खीस असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. खीस घातल्याने आपला चिवडा खूप टेस्टी आणि छान लागतो. हे भाजून झालेले आहे आणि शेंगदाणे पण भाजून झालेले आहे. याला साईडला ठेवूया. हे मुरमुरे होते ते तेलामधून भाजायचे. अर्धा किलो मुरमुरे आहे. थोडी हळद घालायची यामध्ये, म्हणजे मुरमुरे आपले पिवळे होणार, तर चिवड्याला खूप कलर येणार, छान दिसणार चिवडा. तर नक्कीच रेसिपी बघून बनवा तुम्ही घरी आणि चिवडा खाण्याची मजा घ्या आणि मला कमेंट करून सांगा. भाजून तर आपण याला काढून घेऊया. कढाईमध्ये तेल घालते आहे. तेल घालून आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहे. तर सर्वात पहिले आपण ही डाळ, हरभऱ्याची डाळ आहे भाजलेली, जे फुटाण्याची डाळ आहे हरभऱ्याची, त्याला आपण तेलामध्ये थोडं फ्राय करून घ्यायचं. डाळ झालेली आहे, तर आपल्याला लगेच काढून घ्यायची. आपण याला भाजून घेतलेलं आहे, याला साईडला ठेवूया. हे खोबरं भाजून घेते आहे. थोडा लालसर कलर येऊ द्यायचा आणि काढून घ्यायचा. मस्त ब्राऊन कलर आलेला आहे, याला सोनेरी कलर आलेला आहे, तर काढून घ्यायचं. त्याबरोबरच धने घालते आहे.
मध्ये सोप घालते आहे. यामध्ये काढून घ्यायचं. धने आणि सोप घातलेली आहे. आपण त्यामध्ये कांदा घालूया. कांदा मस्त बारीक कापून घेतला आहे, पातळ पातळ लांब लांब पातळ कापायचा. थोडा लालसर ब्राऊन कलर होऊ देऊया. आपण मिरची घालते आहे. मिरची घातलेली आहे, याला होऊ द्यायचं. छान ब्राऊन ब्राऊन कलर येऊ द्यायचा. ब्राऊन कलर झालेला आहे. आपण यामध्ये आता कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याने खूप टेस्ट येते चिवड्याला. हे झालेलं आहे. आता आपण हे कांदा आणि कढीपत्ता, हिरवी मिरची हे तिन्ही झालेलं आहे. याला काढून घ्यायचं. त्यानंतर पुढचे मसाले घालूया. यामध्ये आपण लसूण, जिरा, अद्रकचा पेस्ट घालते आहे. खूप टेस्ट मस्त येते आणि छान लागते चिवडा, चविष्ट लागते. याला लसूण चिवडा, जिरा पावडर, थोडं धने पावडर घातलेलं आहे आणि लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर घातलेला आहे कारण आपण मिरची घातलेली आहे त्यामुळे कमीच घालावं लागते. पॅकेट चिवडा मसाला एक ते दीड पॅकेट घालायचा चिवडा मसाला ला झाला आता तयार. मसाला झालेला आहे, तेल वरती आलेलं आहे. आता हेच मसाले आपण मटर चिवड्यामध्ये घालूया. थोडे थोडे करून यामध्ये मिक्स करून घेऊया. तर पहिले थोडे मुरमुरे घातलेले आहे मी, तर त्यामध्ये थोडे पोहे घालते आहे. त्यावरती आपण बटाटा खीस घालते आहे. थोडं थोडं सर्व घालायचं म्हणजे मिक्स बरोबर करता येणार. यामध्ये हे खोबरं घालते आहे, डाळ फुटाण्याची, शेंगदाणे, कांदा आणि हे कढीपत्ता, हिरवी मिरची हे घातलेली आहे. एकत्र करून घेऊया.
हे मका पोहाचा चिवडा बनवलेला आहे. हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ठेवलेला आहे याची लिंक, ते तुम्ही बघू शकता. ते थोडा यामध्ये घालते कारण मका पोहा चिवड्यामध्ये असते, तर ते घालावंच लागते, त्याने छान टेस्ट येते, लहान मुलांना खूप आवडते. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्याच्या नंतर आपला चिवडा टेस्ट करून बघूया कसा झाला ते. मसाले मिक्स करून झालेले आहे. आता आपण यामध्ये शेव घालूया. बघा, हे शेव बनवलेली आहे. आता हे थोडी शेव आपण यामध्ये घालायची, चिवड्यामध्ये घालायची. खूप छान आणि मस्त लागते. नक्कीच हे रेसिपी बघून चिवडा झालेला आहे, खूप छान आणि टेस्टी खूप आहे. दिसायलाच एवढा सुंदर आहे तर खायला किती मस्त असेल.
आई ग, चिवडा रेडी झालाय?
अ रेडी झालेला आहे.
वाव, किती छान दिसत आहे आई. मला दे बरं टेस्ट करायला.
घे लवकर घे आणि कसा झाला लगेच सांग मला.
आई, खूपच टेस्टी झाला, एकदम परफेक्ट झालेला आहे. तिखट आणि मीठ अगदी व्यवस्थित टाकलेलं आहे तू.
बघा, झालेली आहे आपली रेसिपी रेडी झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.